बघा बच्चे,
दो शिरोही के ये.
सगळे बच्चे 15 किलोच्या वरचे व 17 किलोचे अंदर असतील. तुम्ही 2 दिवसात तुमच्याकडे वजन मोजून घ्यायचं. 2 दिवस आल्यानंतर 2 दिवसात. हे बघा, दोन शिरोही, दोन अजमेरी, दोन गुजरी, तीन कोटा. तिघी कोटा असे टाकले, तिघी तीन कलरचे कोटा टाकले तुम्हाला मी. हे बघा, कोटाचे कान वेगळे असतात. हे बघा, तिघी बच्चे, सगळे बच्चे तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. एकही जर बच्चा बदल झालं तर बच्च्याला बच्चे डबल लावून भेटेल तुम्हाला. आता हा व्हिडिओ तुमच्यापाशी पण आहे, माझ्यापाशी पण आहे आणि इरफानपाशी पण आहे. हे बघा, चेहरा पट्टे वगैरे व्यवस्थित बघून घ्या. हे दोन बच्चे त्या दादांना आवडले होते, ते जे दादा तुमच्याशी बोलले ना, हे दोन.
15 के ऊपर ही वजन है इनका, 17 के अंदर.
रुको रुको रुको, फोन आ रहा बीच बीच में, मोबाईल गरम हो जा रहा. तर मित्रांनो, गाडी आली. तर आल्या आल्या तर आपण एक सौदा ऑनलाईन केला आहे. ऑनलाईन सौदा असा केलेला आहे आपण. हे बघा, हे जो बोकड दिसतोय, ह्या रेंजचे बोकड. आता हे कोटामध्ये असे त्या तीन बोकड दिलेले आहेत तुम्हाला. बघा, इथं डाग दिसेल. हे बघा, आपण डाग करून दिले त्यांना. हा एक इथे दिसतोय. त्याच्यानंतर अजून कुठे आहेत तुम्हाला दाखवतो मी. हा आहे का? हा बघा, हा दुसरा डागवाला. दुसरा हा डागवाला भेटला. त्याच्यानंतर बघा, हा इथं हा तिसरा बघा, हा डागवाला. हे तीन असे मित्रांनो, आपण टोटल 9 बोकड कल्याण पाठवतोय ऑनलाईन. ते दादा इथं आलेले नाही आहेत. हे बघा, तुम्हाला बघायला भेटेल. तर टोटल असे 9. त्यांचं म्हणणं होतं की आकाश दादा, आपल्याला बोकड घ्यायचे, पण कुठली जात नेमकी बेस्ट निघते, आपण त्याच्यावरती, म्हणजे त्यांचं म्हणणं की आपण त्याच्यावरती थोडा अभ्यास करू. तर मग आपल्याकडे ज्या पण जाती येतात, कोटा असेल, शिरोही असेल, गुजरी असेल, अजमेरी असेल, तर आपल्याला सगळे दोन दोन पाठवा असं. तर मग आपण काय केलं, त्यांना गुजरीचे 2, अजमेरीचे 2, कोटाचे 3 आणि शिरोईचे 2, म्हणजे बाकी सगळे दोन दोन केले. फक्त कोटाचे त्यांना तीन तीन कलरमध्ये दिले. एक हा व्हाईटमध्ये दिलेला आहे, एक पुरा ब्लॅकमध्ये दिलेला आहे आणि ब्लॅक अँड व्हाईटमध्ये मिक्स असा दिलेला आहे. असे 3 कलर त्यांना आपण टोटल मित्रांनो 7200 प्रमाणे आपण त्यांना हे 9 बच्चे 7200च्या पट्टीत दिलेले. तर बाकी तिकडे चरत आहे, जसे तुम्हाला बाकी मी इथं दाखवले बच्चे. तर बच्चे मित्रांनो त्यांना खूप चांगल्या क्वालिटीचे काढून दिलेले आहेत. जवळपास 150 ते 200 बच्चे आले होते. 150-200 बच्च्यांपैकी मित्रांनो त्यांना मी क्वालिटी काढून दिलेली आहे. आपण दावानाशी काढली होती बच्च्यांची, की बाकी जे काही घेणारे इथं लोक उभे दिसतात तुम्हाला, हे माणसं हे सगळे बघत होते की आम्हाला याच्यातनं काही एक दोन दोन बच्चे पाहिजेत. पण आपण त्यांना क्वालिटी एक नंबर दिली. त्यांनी दाम पण चांगला लावला. मित्रांनो, ते इथं आलेले नाही, ते गाडी पाठवणार आहेत.
हे बघा, हा एक होता बघा अजमेरीच्या ब्लॅक पडाला का तो, ती जोडून जोड अजमेरी गुजरीची जोड ती पडाली हा, ही दिलेली आपण. बघा हा अजमेरी फुल, हा बघा असे क्वालिटीचे बच्चे मित्रांनो काढून दिलेले, एकदम नरम बच्चे, डबल हड्डी बच्चे, एकदम गुटगुटीत. हे बच्चे वयस्कर नाही आहे. यावेळेस बघा गुजरीमध्ये पण हे दिलेले आहेत आपण त्यांना. गुजरीचा हा दिला आहे, तो दिला आहे, कोटामध्ये दिला तुम्हाला दाखवला दिलेला. तर आपण 7200 प्रमाणे सौदा त्यांचा केलेला आहे. आता बघा तिकडे ते बच्चे घेऊन चालले दादा. हे बघा हे बच्चांचं झालं वाटतं सौदा, चालले ते घेऊन. तर इथं या अजून इथे तुम्हाला कस्टमर बघायला भेटतील. इथं आलेले कस्टमर. आज थोडा होळीचा बाजार होता, कस्टमर कमी असतील या हिशोबाने थोडे बच्चे आज 150-200 बच्चे आणलेले आहेत फक्त, जास्त आणलेले नाही आहेत. मागच्या वेळेसला 300 250 300 असे बच्चे येत होते दोन गाड्यांपासून. थोडा बाजार बघून आणावं लागतं. पण मित्रांनो होळीचे बच्चे जरी कमी आणले पण हा होळीचा बाजार थोडा करचा बाजार असणार आहे. होळीची कर त्या दिवशी कटिंग मार्केटसाठी खूप माल जाणार आहे, म्हणून आज मार्केट थोडं महाग झालेलं आहे कटिंग मार्केटच्या हिशोबाने. म्हणजे जर समजा तुम्ही नाही पण घेतले पालतूवाल्यांनी तर कटिंग दुकानवाले हा माल मोठ्या प्रमाणात उचलतील. या हिशोबाने मित्रांनो बच्चांच्या किमती आज महाग आहेत. त्यांचं म्हणणं होतं की थोडा मालच कमी भेटला आहे, कारण की कटिंग मार्केटच्या हिशोबाने. हा बघा
पैर वो टाइप के चले गर्म पानी वो करके टेकरा चलते चलते टेकरा
इकडे बघा, हे बघा गुजरीमध्ये इथं चालू आहे. एक दोन सौदे झाले, एक दोन दोन बच्चे बाकी, तीन तीन बच्चे घेऊन गेलेले आहेत. ते आपण काय शूट करता आले नाही, कारण की सौदा करत असताना आपण शूट नाही करता आला आपल्याला. माल आलेला आहे भरपूर. इथं एका अर्थ आहे दादा. आता हे दादा चालू आलेले आहेत पारोड्यावरून. मित्रांनो बरेच लोक यांना गावरानीच्या हिशोबाने मागत असतात, 4000ला 5000ला. पण मित्रांनो 4 आणि 5,000 चा माल नाही आहे, कारण की तिथली खरेदी असते 4000 बोकड तुम्हाला भेटेल. आहे बघा ही क्वालिटी भेटेल अशी, म्हणून ही नाही भेटणार मित्रांनो. ही क्वालिटी भेटेल 4000ला, 4.5 5ला. ही बघा अशी, ही काही कामाची नाही, आपण हिला रेफर करतच नाही. आपण असे गुडगुडीत बच्चे रेफर करतो, या असे बच्चे रेफर करतो आपण, या असे बच्चे रेफर करतो आपण. सुरुवातीला 2 पैसे जास्त गेले चालतील, पण बच्चे क्वालिटीचे घ्या, गुडगुडीत घ्या. मित्रांनो बघा ही दावण काढलेली आहे. ही दावण जवळपास 5.5-6ची रेंजची दावण आहे, तुम्ही बघू शकता.
हाँ.
हे बघा एकदम शिरोही गुजरी अजमेरीमध्ये.
लेकिन गारंटी मेरे तरफ नहीं कहा दिया मेरा बच्चा।
सुबह से खड़ा है। मोटरसाइकिल अरे काम बचे
हे बघा,
लेके आऊंगा, बस बयाना दे देना उसका, सबका कर ले सौदा, बयाना दे, बयाना दिल कैसा रहता
हे दादांनी काढले 4.5 प्रमाणे मागताय ते.
ज्यादा छोटे लेते हैं।
हे 6.5 वरती आहे. मध्ये बोललो की 5.5ला करावं असं.
ना इतना दाम ये ऐसी
एक दावण बांधलेली अजून परत. हे बघा,
बोल लो
ही एक दावणचा सौदा जवळ आलेला आहे.
मग ती काय तर ती.
आता त्यांनी 5ला मागितले, त्यांनी आता 5800 सांगितले, 6000 किंवा 5800 काय सांगितले.
हा.
हा 5200ने यांनी दाम केला आहे. याच्यात खालवर सगळे बच्चे.
ये 5.5 5 हजार के बकरे, वो बकरा 5.5 का है. एक ही बच्चा छोटा है ये और ये बड़े बड़े बाल लो.
बेटा मेरे हल्के बच्चे जाएंगे दो तीन ऐसे बच्चे बांधूंगा तो मैं 5,000 से कुछ कम नहीं।
आता मित्रांनो 5700 म्हणताय ते. आता दादा 5000 वरती.
तुम्हारा 80 बच्चे गाड़ी ऐसे चलता ना।
बाजार में हल्के भारी पट्टी बना के 5,000
ये मेरा ऐसा एक बकरा अगर इसमें दो तीन ऐसे चले गए तो मेरे को इसमें पैसे बचते, इसमें क्या बचेंगे प्योर माल में ऊपर का गाड़ी में। मैं ला रहा उनको 900 किलोमीटर से जाके मंगलबाग से जाए घर पे तो आ जाए। कभी कभी 20,000 कमाना पड़ते, कभी 30,000 डालना पड़ते गाड़ी के पीछे दादा।
आता बघा, या घेतले बच्चे, 11 बच्च्यांचा सौदा झाला, 5500 प्रमाणे सौदा केलेला आहे. हे बघा, जसं बोललो त्याच्यामध्ये झाला 5500 प्रमाणे. भाऊ कुठलं गाव तुमचं आलं?
डोंगरगाव.
डोंगरगाव का? काय नाव तुमचं आलं?
समाधान देवदास पाटील.
समाधान देवदास पाटील. काय भाव घेतले तुम्ही माझे बच्चे?
5500.
किती घेतले?
10 बच्चे.
10 बच्चे घेतले.
हो.
चालेल, ठीक आहे. मित्रांनो, 10 बच्च्यांचं 10 का 11 मोजून घ्या बरं बच्चे. 11, हा मी ते 11 बच्चे मोजले त्याच्यामध्ये. तुम्ही 10 म्हणताय पण 11 बच्चे मोजले. मित्रांनो बघा, आता इथं अजून 5 बच्च्यांचा सौदा चालू आहे. दादांनी 5.5ला मागितले. काय ते 6 साडे का किती 6400 बोललो आहे.
6,400.
ठीक आहे आज.
दादा बोला.
लेणार तुम्ही पक्का भाऊ? 1,250 रुपये परमाने दिरा ना का?
दे दादा, दे रे, दे ले, दे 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 रे आण दे, दे रे आण दे दे दे.
नाही. नाही, बराबर आहे. पाच ते 400 सांगा ना जास्ती. तुम्हाला सौदा मग आमले बी काही लाभ लोक नाही, तुम्ही बी लेणार असते तर आम्ही बी लेणार.
हा त्यातली बी क्वालिटी आवडी राहणार, ते बी देखील राहणार. ही इथला मग जाम पाय बस
आम्ही बी आम्ही बी फिरीच राहिलो. छोटं आहे का?
नाही मग तो त्यांना म्हणतो तू दाम तुटरा ना विषय असा आहे.
बारीक
तुम्ही बटाच असं साईड ना काढशात ना माजून दाम वाढते.
नाही, मग नाही काय बसत वाटते आपला बिलकुल.
अरे काका एक बात बोलूं क्या? ये एक, ये दो, ये पाट की जो कमर है ना उसकी ये कमर है.
जोडी जोडी.
ये दिख रहा तुमको छोटा लेकिन घाट है वो.
ते उलट हाईटले यासले जडपडी ते त्याला जर खिलाई राहिली.
दादा काही चुकीने सांगेल दादा त्यासनी करा तुम्ही, मी बी तेच सांगतो.
दो दो सौ ऊपर देने का.
अरे नाही, अभी 1 रुपये मत ऊपर मग अभी मान रख, तू भी मान रख.
नाही रे भाऊ, आता रुपये सुटणार नाही रे. तू आमना सौदा कॅन्सल होईना ते होईना, आता त्याच तरी घडू दे,
हा.
असं
आम्ही बी लेवालेच येईल शेत.
500 रुपये साड्या सोडले आम्ही फक्त, आणि ते बी आमले लांब पड राहणार त्या साड्या आम्ही.
बस.
लिहा दादा, टाका, काहीच मागे पुढे देखू नका. लक्ष्मी चांगली आहे का, एकदम घिट्ट माल आहे, क्वालिटी ना बसता दादा.
क्वालिटी दार आहे. तुमले ते दाखलं वाटी राहिलं ना, तेच क्वालिटी दार आहे एकदम चिकन आहे ते आत्ताच.
तुमले शिक्का भेटणार सगळा माल.
5700 रुपया.
नाही, दोन तीन चेकर देखू नका तुम्ही. तो असं बी नाही म्हणा ना, फक्त करेल बुवा असं. हां, नाही.
हेलो, 6200 पैसे दे देना.
अरे नाही रे भाई, कर.
पेट भी जन काढे देसी कार ऊपर का मुला बस.
अरे हा, मित्रांनो बघा, झालं पाहिजे सौदा. आता हे दादा बोलले 6000 ते 5700 मध्ये झालं पाहिजे व्यवहार, इच्छा आहे माझी.
उसकी इधर बुला लेना ना.
त्यांचा चालू आहे फोन तिकडे. बच्चे क्वालिटीचे काढले. हे बघा बच्चे, उठा जरा बच्चे, ला दो बच्चे के भीतर ला.
त्यांची पाट येते साईडला. हा, एक पाट आहे.
दादा बोला ना.
नाही, बरोबर नाही.
हा, 100 नोट द्या, 100 नोट द्या, व्यवहार कडे होते काय इथलं. हा, ल्या 6000 नाही करा बस,
6000 नका बरं. 5700 रुपये बरोबर.
फक्त अरे बोला ना, थोडा मान ठेवा फक्त बस.
कैसे रे आकाश भाऊ?
अबे एक शब्द बोल मत बस.
चालेल, फोन करा सामने.
6000 नाही, मधनच बोल तू, मधनच बोल तू.
नाही, असा काही बी जाता बोलू.
नाही, तेवढा करा मान ठेवा. ये 100 कम सर ले, छे में 100 कम जान दे, रख मान.
छे में सो कम.
आता मान ठेवा एवढा 100 ना
काय गो
बस जाऊ द्या.
करा द्या.
तो
अरे दादा ऐका, आता तेवढा मान ठेवा.
जाऊ दे, 5800 करा आणि चाल दे.
दे रे भाई, जान दे, 5800 दे, दे रान दे, 5800 दे.
ना
अरे रुको, दो दो नहीं दे, दे दिए आप, दे दिए, दे दिए रियान, दे दिए रे.
14 की
अरे नहीं दे दिए, अरे दे दिए, हाँ, दे दिए, ले ले पकड़.
नहीं बाबा, मेरे घर में भी नहीं रहे 6000.
नहीं नहीं दे दिए.
650 होंगे तो
हाँ, नहीं अभी तुम डबल का सौदा कर रहे तुम?
ले 6000 से अच्छे बकरे.
नहीं नहीं सेठ, तुमने बोल दिया, डबल सौदा मत करो, होगा 5800 होगा, बांधो.
नहीं भैया, नहीं होगा,
डबल सौदा मत करो तुम.
नहीं होगा, मैं पहले बोल रहा हूँ, 5800 के भी नहीं होंगे, 600
फिर नहीं नहीं, डबल सौदा मत करो तुम.
क्या बकरे बेच रहे हैं, मजाक कर रहा था?
मित्रांनो हे बघा, रुको रुको जरा, हे 5 बच्चे चालले 5800 प्रमाणे. तुमचं गाव वडनेर.
वडनेर. गोरख जगन्नाथ पवार.
तुमचं नाव काय म्हणले?
गोरख पवार, वडनेर.
गोरख पवार, वडनेर. तालुका मालेगाव तालुका.
मालेगाव.
हां बरं. मित्रांनो चालले 5 बच्चे तिकडे. चालेल, ठीक आहे. कसे घेतले, कसे घेतले, जे घेतले ते सांगा.
5800.
5800. चालेल.
मैं नहीं मारूंगा 56 के बरी बोल रहा बकरे 57 के.
ले
हाँ
अरे 400 रुपये खर्चा है.
ये ले मोगला कर.
क्या झगड़ा लगा दिया रे तूने आकाश.
चलना लेना कोच ले
नहीं नहीं
तुम रुको ना, वो बरोबर है यार.
ये ले, बरोबर हो गया.
नहीं रे यार, तुम बकरे रहने दो रे यार, इधर रखो यार.
ले मोगला कर.
वो बकरे तुम अरे कल बेचता ना मैं 12-13 के बकरे रे.
शांत बैठो.
ये बकरे कौन से दे रहे तुम? उसको दांत के वहाँ में ले ले क्या?
हाँ, तो कुछ बैठे
अरे बने आएंगे 5700.
700 रुपए 1 रुपए के को खर्चा है।
किती बच्चे काढले?
अरे यार, ये बकरे नुकसान कर रहे हो तुम, उल्टा काम कर रहे हो, पोरों को साइड में हटाया है, बकरे देने के नहीं यार.
12 बच्चे.
कितने बच्चे?
सब उल्टा काम कर रहे हो. दो बकरे तेरे हिसाब के 13,000 के कौन से बकरे इसमें?
चल सा दूसरा यार, 800 800.
13,000 के उसमें 100 रुपए से दो बकरे इसमें.
बरोबर चल कल का.
5700 से नहीं दूंगा मैं.
ये देखिए, 500 है मेरे का, 67,000 और दे.
नहीं, पूरे पूरे दूंगा मैं.
5700 हो रहे ना वो.
कुछ बैठे वो.
नहीं हो रहे 5800 से पैसे तो बोले.
5700.
नहीं नहीं नहीं.
चल कल.
नहीं भाई.
जान दे भाई.
लेना रे.
नहीं, जान दे, जान दे, जान दे, अभी जान दे, चल.
चल ले लेना.
नहीं, जान दो अभी कुछ नहीं तो वो तेन तेना.
अरे तू अगले हफ्ते बेची गया रे.
कुछ नहीं, वो तुम्हारे वजह से गया मैं.
तो अभी 5800 से पैसे देना ये.
तेरे वजह से गया मैं.
चल ले कल की.
जा जा, तू जा, लेके जा, जा. तेरा दिल नहीं तोड़ रहे हो.
मित्रांनो, झाले.
गाड़ी बुला दूं क्या?
अरे इरफान, कैसे दिए?
ये दादा 56.5.
56.5.
67,500.
67,500 मित्रांनो, 12 बच्चांच्या.
12.
12 बच्चांचे.
12 डाव 12.
भाऊ, कुठलं गाव?
ये
कोणतं?
वडगाव, वडगाव.
वडगाव.
मैंने 7.5
क्या नाही यार भर के.
300 रुपये मैंने तेरे से
बरोबर.
हो. बरं, काय नाव बाबा तुमचं? मी धुळा नाही. काय नाव तुमचं? नाव शालिग्राम पाटील.
यहाँ से जाएंगे अपन
चैनल जाएंगे.
वर गेड़े से रास्ते अपना.
किती काढले? किती काढले? दोनच काढले का? पाटी का नाही, हे दोन काढले का?
पैसा देवा नहीं जाते. मुझे भाई दो तो इनको.
केवढ्या दिले?
देने का है दोनों. निकालो डायरेक्ट, ऐसे देंगे नहीं वो.
किरे हो भाई.
डायरेक्ट हाथ में पकड़ा दो.
तुमचं गाव नाव सांगा.
पारोडा.
पारोडाच का? चालेल. दोन घेऊन गेले.
उधर के उधर.
या हप्त्याला माल कमी गिरायक जास्त आहे.
जय इमरान.
मित्रांनो, असं असतं. आता बघा, मागील 2 आठवड्यापासून एवढा माल मागत होतो आणि कस्टमर फोन करून येत नव्हतं. यावेळेस कस्टमर डायरेक्ट सगळे अचानक आले आणि माल कमी आला, 150 माल. तो पण माल असा कमी आला कारण की कसं आहे, ईद मार्केट, सॉरी, ईद म्हणतोय मी, आता हा होळीची कर आहे ना, होळीच्या करमुळे माल कमी भेटला आणि होळीचा सण असल्या कारणाने त्यांनी देखील माल कमी आणला, कारण की कस्टमर कमी येतील या हिशोबाने. पण मग माल विकला गेला, भरपूर कस्टमर आला आज.
तर मित्रांनो, आता आपण जे बच्चे दिलेले आहेत ना, ते बच्चे तुम्हाला दाखवतोय. बघा, डाग मारलेले आहेत त्यांना.
ये डाक मारे ले.
हां, आपण 7200 प्रमाणे दिलेलं आहे. हे बघा, आता याच्यात त्याच्यात तुम्हाला वाटेल की साईज सेम आहे, पण मित्रांनो, साईजचा विषय नसतो, क्वालिटीचा विषय असतो. हे बघा, कानाची लेंथ वगैरे बघा. ओरिजिनल कोटामध्ये तुम्हाला हा माल बघायला भेटेल, तो पण व्हाईट कोटामध्ये मित्रांनो, करोली कोटा नाही, हा व्हाईट कोटामध्ये तुम्हाला माल बघायला भेटेल. आता तुम्हाला जे बच्चे त्यांना दिलेले आहेत, त्यांचं म्हणणं होतं आम्हाला 2 कोटा, 2 शिरोही, 2 अजमेरी, 2 गुजरी असे टोटल 8 बच्चे पाहिजे म्हणे, पण नंतर आपण 10 बच्चे त्यांना दिलेले आहेत.
10 के 10 पैसे तुमको बता
हा, आता ते 10 तुम्हाला दाखवतो मी. चला, हे एक हो गया, हे अजमेरी. आता बघा, हा अजमेरीमध्ये याला पण डाग आहे बघा.
ये इसमें भी नहीं.
हां, हा अजमेरीमध्ये बघा, एकदम क्वालिटीचा ओरिजिनल आहे मित्रांनो, काहीच स्पॉट नाही, काही डॉट नाही, एकदम ओरिजिनल अजमेरीमध्ये बघा. सोडा जरा. हां, त्याच्यानंतर हा येतो तुमचा शिरोहीमध्ये, हा पण शिरोही. हे बघा, बरोबर. हे बघा, हा दिलेला आहे. त्याच्यानंतर इकडं बघा,
ये
हे कोटा, हा एक कोटा दिलेला आहे मित्रांनो. आपण कोटामध्ये त्यांना हां, हे बघा, निशाणी दिला आपण.
जो दिए ले उनको निशानी है.
बघा, हा कोटाचा दिलेला आहे. ठीक, हो. त्याच्यानंतर हा बघा, हा एक आपण दिलेला आहे.
ये अजमेरी.
हा अजमेरीमध्ये बघा, फुल चॉकलेट कलर, 7200 पर्यंत मित्रांनो.
ये 7200 से दे दिए बस.
क्वालिटी दिलेली एक नंबर क्वालिटी, तुम्ही बघू शकता. हां, त्याच्यानंतर अजून तुम्हाला दाखवतो मी. जो अपने से वो मांग रहा था वो बच्चे को बताओ, वो जो दूसरा लड़का मांग रहा था अपने से, अपनी दावन में से. ये बच्चा मागत होता मित्रांनो आपल्याकडे.
ये बच्चा मांग रहा हूँ.
हे बघा, एक क्वालिटी काढली, ओरिजिनल आहे, एकदम ओरिजिनल शिरोही. हे बघा, हे बघा, हे बच्चे, हे कल्याण चाललाय हा माल.
ये भी दिए ले, देखो उस पर भी निशान.
त्यांनी 10,000 रुपये आता टाकलेले आहेत. आता ते तिकडनं गाडी पाठवत आहे मित्रांनो. इथून कल्याणला गाडी जाते. आपण त्यांना असं पण सांगितलं होतं, इथून तुमचे 10 बच्चे काहीतरी 1000 किंवा 1200 रुपयेमध्ये कल्याण पोहोचून जातील.
ये भी उसमें
पण ते म्हणत होते की नाही, आम्हाला तसा भरोसा नाही, आमची गाडी आम्ही पाठवू. तर त्यांची गाडी ते स्वतः पाठवणार आहे. हे बघा, हे गुजरीमध्ये आपण दिलेलं आहे. हे बघा, गुजरीमध्ये पण क्वालिटी दिलेली त्यांना. तर म्हणजे जर तुम्हाला कल्याणला माल पाहिजे असेल तर तो पण असो. इरफान, अपनी गाड़ी कहाँ कहाँ जाती है? अगर कोई जाने वाला, किसी को गाड़ी आना नहीं जम रहा, ऑनलाइन किसी कोई ले रहा अपने से माल?
कल्याण चाकन पे और क्या है.
कल्याण और चाकण. हा मित्रांनो, कल्याण आणि चाकण. हा ब्लॅक लो ब्लॅक मित्रांनो, काळामध्ये एक नंबर वस्तू आपण दिलेली त्यांना, फुल ब्लॅक.
ये काला.
हे बघा, फुल ब्लॅक. हे बघा, एकदम.
ये भी उसमें ही पट्टी है.
हा, हा पण त्याच्यामध्ये बघा, याला पण डाग येतो बघा. हे बघा, इथे डाग मारला ना. हे बघा, ही क्वालिटी, झालर बिलर सगळं त्याला मानेल आहे.
पूरा निकल गाला.
हां, पुरा काढा आहे मित्रांनो, काही डाग नाही त्याला, कुठंच काही डाग नाही, पुरा काढा दिलेला आपण त्यांना. हां, त्याच्यानंतर मित्रांनो, स्वतः ते दादा इथं नव्हते, माझ्या हाताने मी त्यांना 150 बच्चांमधून क्वालिटीचे बच्चे काढून दिलेले.
नहीं, ये नहीं,
हा नाही आहे वो दुसरा ना तो बच्चा.
इससे बड़े वाला है.
इससे बडा हा पण. हा हा त्यांना दाखवतो. हा एक आणि एक दुसरा मोठा. ते म्हणजे दोघांपैकी तुम्हाला जो पटेल तो घ्या. तर मी हा थोडा छोटा सोडून दिलेला आहे, त्यांना मोठा बच्चा बांधून दिला आहे, कारण की मित्रांनो, त्यांनी दाम देखील चांगला दिलेला आहे 7200चा. मग त्यांना क्वालिटी गेली पाहिजे, कारण की इथून कल्याण माल चालला आहे. तर त्या हिशोबाने मित्रांनो, आपल्याला दुसरी ऑर्डर परत भेटावी यासाठी आपण क्वालिटीवरती काम करतोय. समोरच्याला आपण माल दिलेला आहे, तो माल तिकडे देखील त्यांना पसंत आला पाहिजे.
देखो, डबल रूल है दोनों.
हे बघा, हा त्याचाच सेम जोड बघा. हा मोठा त्याच्यापेक्षा आपण त्यांना दिलेला आहे. हे बघा, याच्यावर कलर मारलेला आहे.
देखो.
हा एक आपण त्यांना जाणून बुजून मुंडामध्ये दिलेला आहे, कारण की त्यांच्याकडे प्रत्येक गोष्टी ही व्यवस्थित आली पाहिजे. म्हणजे त्यांचा अभ्यास म्हणजे शिरोहीमध्ये, गुजरीमध्ये, अजमेरीमध्ये, कोटामध्ये सगळ्या जातीचे त्यांना आपण बोकड दिलेले आहेत. हा जाणून बुजून त्यांना मुंडा टाकलेला आहे मी.
बिलर बच्चे का.
झालर बेलर सगळं एक नंबर आहे. हे बघा, क्वालिटीचं बच्चं दिलेलं आहे मित्रांनो. एकदम भरोशावर, विश्वासावर आपण त्यांना ऑनलाईन दिलेलं आहे. आता चला, तुम्हाला इतर क्वालिटी दाखवतो मी परत दुसरी. अपन ने दिखा दी पूरी जो दिया है उनने.
एक रहेगा.
ये रह गया क्या? हां, हे बघा, गुजरीमध्ये डबल. हे दोन गुजरीचे काढले होते बघा. हे बघा, फक्त जातीचे पैसे मित्रांनो. त्यांना जे त्यांनी मला काय सांगितलं होतं की मला ओरिजिनल पाहिजे, तर म्हणून ओरिजिनलचे पैसे मित्रांनो, जातीचे पैसे आपण त्यांच्याकडनं घेतलेले आहेत. आता बाकी तुम्हाला मिक्समध्ये बघा, थोडंसं असं बघायला भेटेल. हा बसलेला काळा बघायला भेटेल. आता ही ओरिजिनल शिरोहीची पाट आहे, पण त्याच्यात ती क्वालिटी जी पाहिजे ती नाही दिसत आहे. हा इथं बघा, हा थोडा कोटामध्ये मिक्स आलेला आहे, बुच्छा होऊन गेला. असे पण बच्चे आहेत. म्हणजे मी तुम्हाला गाडीच्या दिवशी का बरं बोलवतो? गाडीच्या दिवशी आल्यावर तुम्हाला अशी क्रॉस क्वालिटी नाही बघायला भेटणार, तुम्हाला अशी ओरिजिनल क्वालिटी घ्यायला भेटेल. बघा अशी.
ये 4000 वाली पट्टी.
ही 4000 वाली पट्टी आहे मित्रांनो. तर आम्ही इथं हिची चार सांगितली ना, तर लोक याला पकडतील आणि 4000 मागतील.
ये 70 के वाला है.
आता हा बघा, हा 7200 दिलेला आहे आणि तो 4000 तिकडचा. बघा, ओरिजिनल जातीचे दोघी पण हा. हे बघा, बोकडला बनेल मित्रांनो. हा शेवट त्यांनी म्हटलं की पहिलं 9 केले होते, नंतर 10 करा म्हणे, तर आपण हा वाढवून दिला त्यांना. बाकी सौदे वगैरे तुम्हाला बघायला भेटतीलच आपल्या याच्यावरती. हे बघा, असे पण बच्चे असतात.
ये कोटा में.
हां, हे थोडे मिक्समध्ये मित्रांनो बच्चे. हे बघा.
पचवारा.
हां.
पचवारा जंगल के.
पचवारा जंगल. हे मिक्समध्ये, पण हे बच्चे पण क्वालिटीचे मित्रांनो, म्हणजे हे पण वाढणारी ब्रीड आहे. हे बघा.
6000 रुपये से आएंगे ये पट्टी.
6000 आएंगे. ठीक आहे मित्रांनो, 6000 सांगितलं जरी असेल तरी आपण पट्टी घेतल्यावर सौद्यामध्ये कमी करून टाकू. जे काही 1500चा जो मान ठेवला जाईल तो मान इथं पट्टीद्वारे केला जाईल मित्रांनो, काही टेन्शन नाही. आता हा बघा, गुजरीमध्ये ओरिजिनल.
ये 5000 वाली पट्टी है.
हा.
5000.
5000 पट्टी मित्रांनो. बघा, ही 5000ची पट्टी. हे बघा, वस्तू बघा, एक नंबर ओरिजिनल आहे मित्रांनो गुजरी. एक बघा, क्वालिटीचे बच्चे आणलेले होते. बच्चे कमी होते, पण मग कस्टमर आज भरपूर बऱ्यापैकी आलेले होते. हा बच्चा आपण दिलेला आहे ओरिजिनल अजमेरीचा, तिकडचा पुढचा. हा बघा, हा एक शिरोईमध्ये येतो. फिकट डाऊन कलर आहे, पण ओरिजिनल शिरोही आहे. थोडा डाऊन कलर आहे त्याचा. हे बघा, एकदम बोकड आहे.
वाले भी दिखाओगे?
हाँ, 70 वाले दिखा मत दिखाओ, नहीं फिर वो अच्छा नहीं लगता.
70 वाले. नहीं. वही मांगता तू.
हाँ, फिर कस्टमर भी मागता. पाठी पण होते आज बऱ्यापैकी. तर हे बघा मित्रांनो, इथं तुम्हाला बघायला भेटलेले शिरोईमध्ये. इकडचा थोडा याच्यामध्ये दिसतोय अजमेरी टाईप पण आहे तो पण.
याची पट्टी 5700 आली अपने को.
ही 5700 प्रमाणे मित्रांनो अशी पट्टी येणार आहे बघा. लांबून येणाऱ्यांना सांगणं आहे, कृपया करून जर तुम्ही बसतून आलं तर बरं होईल, कारण की इथं आल्यावर अजून असून जातं आम्ही गाडी करून आलो. त्यापेक्षा तुम्ही इथे या, बसने या, तुम्हाला पटल्यास खरेदी करा, नाही तर तुम्ही अशी म्हणजे न खरेदी केले गेलं तरी चालतं. पण डोक्यामध्ये मित्रांनो गावरानीचा दाम ठेवून येऊ नका, कारण की गावरानीमध्ये याच्यामध्ये फरक आहे. ओरिजिनल जातीचा पैसा आहे. राजस्थानवरनं 800-900 किलोमीटरवरनं मित्रांनो माल आणलेला असतो. आता हे बघा, यांचे लेबर किती, तिकडे 4-5-6 जण बसले, हे 2-3 जण तिकडे, 2-4 जण पुढे बसले त्या साईडला, हे इकडे एक उभे आहेत. म्हणजे एवढा लेबरचा खर्च, एवढा बच्चांवरती ध्यान, परत तिथून असं.
ये मारवाड़ी नस्ल में.
हा मारवाडी नसेल मध्ये हा बच्चा आहे मित्रांनो क्वालिटीचा, पण याची नसल एक.
कान से मार खा गया, कान से मार खा गया,
हां, कानचे मार्क आहे का? हां, पण बच्चा, हां, पण बच्चा एक नंबर होतो पण क्वालिटीचा.
कान छोटे आगे.
हा बघा, गुजरीमध्ये एक नंबर वस्तू क्वालिटी बघायला भेटेल तुम्हाला. आज कितने बिके अपने फिर भी?
ये तो 50 के अंदर भाई, 50.
है ना, 50 के अंदर, बरोबर मित्रांनो. आज तरी
आज मालिक हम लाइन देना 160 नग थे.
हाँ बर, हाँ, सर आते नहीं कस्टमर, सही है.
जब ज्यादा माल लाओ क्वालिटी का, जब आते नहीं कल. आज भी अच्छे आए कस्टमर,
नहीं, आज अच्छे कस्टमर आए, फिर भी होली का बाजार था, उस हिसाब से फिर भी अच्छा आ गया आज.
आज तो कोई नाराज होके नहीं गए, सबने लेके गए, जो भी आया खाली हाथ नहीं गए, एक तो भी लेके गए कि
नहीं नहीं, सब ने ले, खाली हाथ कोई नहीं गया. हाँ, सही आहे. मित्रांनो, हे वस्तू लय आवडते मला बघा, एकदम ओरिजिनल जातीचं. याच्यापासून माझी हातची बोनी होती. आज आपण जे कल्याणाला दिले ना, हा धरला होता मी अगोदर ओरिजिनल जातीचा, एक बट्टा नाही, डाऊट नाही, काहीच नाही मित्रांनो. आहेत भरपूर आहेत, कोटा खूप कमी येतो, पण तरी त्यांना मी 3 कोटाचे काढून दिलेले आहेत, 3-4 शिरूचे काढून दिलेले आहेत, गुजरीचे काढले, अजमेरचे काढले. आज अजमेर में माल कम आया था इरफान भाई,
अजमेरी में काम आया था, आज कोटा में आया था अपने कल माल,
आणि शिरोही में भी कम था, तो अब सॉरी गुजरी में, गुजरी में हाँ थोड़ा कम दिखा मेरे को आज गुजरी और अजमेरी, बाकी शिरोही अच्छा दिखा.
सिरोही और कोटा में था. गुजरी, सिरोही, कोटा, अजमेरी कम थे. सिरोही है,
हाँ
सिरोही, गुजरी, कोटा है, तीनों नग अच्छे थे.
सही है, ठीक है.